नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. ही बातमी दुसऱ्यांदा प्रसिद्ध होत आहे. नांदुऱ्यातील रेल्वे उड्डाणपूल भुयारी मार्गाचा प्रश्न मार्गी, दोनशे नऊ कोटी रुपये खर्च अपेक्षित, प्रशासनाने बोलाविल्या निविदा, आमदार चैनसुख संचेतींच्या प्रयत्नांना यश. नांदुरा, दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी आमदार चैनसुख संचेती यांचे पत्रकार परिषद. जळगाव जामोद रेल्वे गेट लवकरच कामाला सुरुवात. क्रमांक वीस वरील उड्डाणपूल व भुयारी मार्गाची निविदा प्रसिद्ध झाली. लवकरच कामाला सुरुवात होईल, अशी माहिती मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांनी दोन जूनला पत्रकार परिषदेत दिली. केंद्रामध्ये दोन हजार चौदावा भारतीय जनता पार्टीचे सरकार सत्तेवर आल्यापासून आपण ओव्हरब्रिज होण्याकरिता सतत प्रयत्नरत होतो. तत्कालीन काँग्रेस सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकल्प दीर्घकाळ प्रलंबित राहिला. अखेर केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. त्यांनी जळगाव जामोद रेल्वे गेटवरील ओव्हरब्रिज व अंडरपासचे टेंडर चौदा मेला पास केल्याची माहिती दिली. एकूण दोनशे नऊ कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. नांदुरा व परिसरातील नागरिकांसाठी हा निर्णय अत्यंत आनंददायक आहे. कर्मचारी, विद्यार्थी, रुग्ण तसेच ज्येष्ठ नागरिकांकरिता आमदार चैनसुख संचेतींच्या प्रयत्नांना यश, हा मार्ग सोयीचा ठरणार आहे. यावेळी वाहतूक मार्गाचे अभियंता दयाराम कचाले, कनिष्ठ अभियंता सायली काळे, भाजपा ज्येष्ठ नेते सुधीर मुहेकर, भाजप तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोले, शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, खरेदी विक्री संघाचे सभापती बलदेव चोपडे, शिवाजी पाटील, गजानन चरखे, उपसभापती डॉक्टर प्रदीप हेलगे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख संतोष डिवरे, नांदुरा शहरप्रमुख अनिल भाऊ जांगळे, अनिल इंगळे, जगन्नाथ डांगे, कैलास डांगे, राहुल गोटी, एकनाथ पाटील, निळकंठ भगत, साहेबराव फासे, सुधाकर वानखडे, सारिका डागा, अनिल शिंगोटे, शेख अनवर पैलवान तसेच भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ता व महाआघाडीचे व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठे संख्येने उपस्थित होते.
रेल फाटक नंबर बीस पर जो आर ओ बी बनाने का मसला था, वो लंबे अरसे से उसकी कोशिश जारी थी, लेकिन बार बार लगातार सभी को विनती करने के बाद में हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी, इनके नेतृत्व में जब भारतीय जनता पार्टी एवं हमारे अ, सभी महायुति के अ, कारण जो सरकार बनी, उसके खास करके यशस्वी विकास पुरुष माननीय अपने नरे नितिन जी गडकरी, इनके प्रयास से विशेष करके उन्होंने ये पुल बनाने का फैसला लिया। जब महारेल ने ये पुल बनाने में असमर्थता दिखाई, तब जाकर के उन्होंने अपने विभाग को, जो एन एच I को ये आदेश दिया कि ये पुल किसी भी हाल में बनना चाहिए। और आज मुझे बड़ी खुशी की बात है कि उन्होंने पच्चीस मई उन्नीस सौ पच्चीस में ये पुल, दो हज़ार पच्चीस में दो हज़ार पच्चीस में ये पुल बनाने का काम उन्होंने किया है और उसके निविदा भी जाहिर हो गई। कुछ ही महीनों में ये पुल पूरा हो जाए।